नमस्कार मित्रांनो, आपण TET परीक्षेमध्ये विचारलेल्या प्रश्नांची सिरीज सुरू केलेली आहे. तर आज आपण मराठी विषयावर TET परीक्षा 2016मध्ये जे प्रश्न विचारले होते ते प्रश्न विश्लेषणासह घेणार आहोत. चला तर सुरू करूया. पहिला प्रश्न, खालीलपैकी रीती वर्तमान काळातील वाक्य ओळखा. तर यामध्ये पहिला ऑप्शन दिला होता, तुम्ही पुढे व्हा मी आलोच. तर हा जो ऑप्शन आहे मित्रांनो, तुम्ही पुढे व्हा मी आलोच, हा सन्निहित भूतकाळाचं हे जे वाक्य आहे, त्यामुळे हे आपलं उत्तर होणार नाही. 2 नंबरचं, देवा सर्वांना सुखी ठेव, याच्यामध्ये इच्छा दर्शवलेली आहे मित्रांनो. तर हे जे वाक्य आहे हे साध्या वर्तमान काळातलं होईल. तिसरं, मी खात्रीने उत्तीर्ण होईल, हे वाक्य ते भविष्यकाळाचं वाक्य आहे, म्हणून हे पण आपलं उत्तर होणार नाही. मग आपलं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 4, तो नेहमीच उशिरा येतो, हे जे वाक्य आहे ते रीती वर्तमान काळातील वाक्य आहे. शब्दाच्या एकूण जातीपैकी किती शब्दजाती अविकारी आहेत? तर एकूण जाती किती आहेत शब्दाच्या? तर 8. त्या कोणकोणत्या? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. त्यामधील ज्या सुरुवातीच्या 4 आहेत, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, ह्या ज्या आहेत त्या विकारी आहेत आणि क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी आहे, या ज्या 4 जाती आहेत त्या अविकारी आहेत, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 4. पुढचा प्रश्न, नव्याची नवलाई साऱ्यांनाच वेड लावते या वाक्यातील भाववाचक नाम ओळखा. बघा मित्रांनो, नामाचे 3 प्रकार पडतात, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. यामध्ये नवलाई हा जो शब्द आहे, नवलाई हाच भाववाचक नाम आहे, म्हणून आपला पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द अशुद्ध नाही, म्हणजे शुद्ध शब्द ओळखायचा आहे. हा बघा, पूजनीय या नीला दुसरी वेलांटी पाहिजे होती, हा पण शुद्ध नाही. हा परीक्षागृह रीला दुसरी वेलांटी पाहिजे होती, म्हणून हा पण शुद्ध शब्द नाही. तज्ञ हा शब्द बरोबर आहे मित्रांनो, हा शब्द शुद्ध आहे. अशुद्ध नाही विचारला म्हणजे शुद्ध शब्द विचारला, तर हेच आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. आपण आशीर्वाद याला दुसरी वेलांटी पाहिजे होती. पुढचा प्रश्न, वाऱ्याने हलते रान यातील रान या नामाचे लिंग ओळखा. आता लिंग ओळखताना आपण काय करतो, तो, ती, ते अशी शब्द आपण अगोदर घेतो. बघा, रान वाऱ्याने हलते रान, आपल्याला रान याचे लिंग ओळखायचे तर त्याच्या अगोदर काय लागेल? तो. तो लागला तर ते पुल्लिंग होतं, ती लागला तर ते स्त्रीलिंग होतं आणि ते लागले तर ते नपुसकलिंगी होते. तर आपण सहजच ते रान असं म्हणतो, म्हणून हे काय होईल? नपुसकलिंग. तर पहिलाच पर्याय आपला बरोबर आहे, नपुसकलिंग, कारण स्त्रीलिंगीला ती पाहिजे होतं, पुल्लिंगीला तो पाहिजे होतं, यापैकी नाही. मग आता पुढील अपूर्ण म्हण पूर्ण करा. अन्नछत्रात जाऊन, अन्नछत्रात जाऊन पर्याय पहिला मिरपूड मागू नये, अन्न घ्यावे खाऊन, तिसरा पर्याय शांत राहावे बसून, अन्नदान घ्यावे करून. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो, अन्नछत्रात जाऊन मिरपूड मागू नये, म्हणून पर्याय क्रमांक 1 हेच आपलं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न, वडील मंडळीस पत्र लिहिताना लिहायचा अचूक मायना कोणता? बघा, वडील मंडळीस जर पत्र लिहायचं, वडील मंडळीस पत्र लिहायचं तर तीर्थ स्वरूप, म्हणजे हे पहिलं नाही तर 3 नंबरचं तीर्थ स्वरूप आपल्याला लिहायला लागते. आईवडिलांना लिहायचं म्हटलं तर तीर्थरूप, आपल्या आईवडिलांना लिहायचं जर असेल तर आपल्याला तीर्थरूप लिहावं लागतं. आता पुढचा प्रश्न, बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द वाक्यात लिहिताना कोणत्या विरामचिन्हाचा उपयोग करतात? बघा, आपण बोलणाऱ्यांचं तोंडचे शब्द लिहिताना कोणतं चिन्ह वापरतो? याला हे चिन्ह वापरतो आणि मध्ये वाक्य असतं तर ते चिन्ह असतं दुहेरी अवतरण चिन्ह. त्याचा पर्याय आहे पहिलाच पर्याय क्रमांक 1 दुहेरी अवतरण चिन्ह. अपसरण चिन्ह वापरत नाही, एकेरी अवतरण वापरत नाही आणि संयोगही वापरत नाही. शब्दशः होणाऱ्या अर्थापेक्षा भिन्न व विशिष्ट अर्थाने रूढ झालेल्या शब्दसमूहाला काय म्हणतात? शब्दशः झालेल्या शब्दशः होणाऱ्या अर्थापेक्षा भिन्न व विशिष्ट अर्थाने रूढ झालेल्या शब्दसमूहाला आपण काय म्हणतो? वाक्प्रचार. म्हणून आपला पर्याय जो आहे तो 4 क्रमांक उत्तर बरोबर. कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द. बघा, कमळ या शब्दाचे समानार्थी शब्द कोणकोणते आपल्याला बघावं लागेल. हा का, पर्याय क्रमांक 1 पद्मा, 2 सरोज, 3 पंकज आणि 4 राजू. हे सरोज पण समानार्थी आहे, पंकज पण समानार्थी आहे आणि राजू पण समानार्थी आहे. फक्त आपल्याला काय विचारले? नसलेला. नसलेला कोणता आहे मग? पद्मा. तर पर्याय क्रमांक 1 हेच आपलं उत्तर आहे. धान्य पाखडण्याचे साधन या शब्दसमूहासाठी वापरला जाणारा एकच अचूक शब्द ओळखा. तर धान्य पाखडण्यासाठी काय वापरतो आपण? ताट वापरतो का? नाही. टोपले वापरतो का? नाही. हवा वापरतो का? नाही. तर आपण वापरतो सूप. म्हणून पर्याय क्रमांक 4 हेच आपलं उत्तर बरोबर असेल. यानंतरचा प्रश्न मित्रांनो बघा, गटात न बसणारा शब्द ओळखा.
इथं लिंगानुसार शब्द दिलेले आहेत. गाय, कोणती गाय? ती गाय म्हणजे स्त्रीलिंगी. गाय काय होईल? स्त्रीलिंगी. वासरू, ते वासरू, तर हे नपुसकलिंगी. 3 नंबरचा पर्याय ते लेकरू, हे पण नपुसकलिंगी होईल. आणि 4 नंबरचा पर्याय ते फूल, हे पण नपुसकलिंगी होईल. म्हणून या गटात न बसणारा शब्द, 3 नपुसकलिंगी शब्द आहेत मित्रांनो, एक खालचे 2, 3 आणि 4 जे ते नपुसकलिंगी आहे. आणि पर्याय पहिला ती गाय हे स्त्रीलिंगी आहे, म्हणून हे गटात न बसणारा शब्द जो आहे तो पहिलाच आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा मित्रांनो, विरुद्धार्थी चुकीची जोडी ओळखा. कृतज्ञ कृतज्ञ ही जोडी बरोबर आहे. गुळगुळीत खडबडीत ही पण जोडी बरोबर आहे. शिक्षा बक्षीस ही पण जोडी बरोबर आहे. म्हणजे राहिला आपला एकच पर्याय प्रसाद राजवाडा, ही जोडी चूक आहे. म्हणजे हेच आपलं उत्तर राहील पर्याय क्रमांक 1 प्रसाद राजवाडा. कोणत्या नामाचे वचन बदलत नाही? कोणत्या नामाचे वचन बदलत नाही? बघा घड्याळचं काय होईल? घड्याळे. आसूचं काय होईल? आसवे. पिल्लूचं काय होईल? पिल्ले. पण पाण्याचे वचन बदलेल का? नाही. घड्याळ एक वचन आहे, अनेक वचन घड्याळे. आसू एक वचन आहे, अनेक वचन आसवे. पिल्लू एक वचन आहे, अनेक वचन पिल्ले. पण पाणीचे जे वचन आहे ते पाणीच राहील अनेक वचन. म्हणून पर्याय क्रमांक 3 हेच आपले उत्तर बरोबर. यानंतरचा प्रश्न बघा मित्रांनो, सामान्यतः स्त्रियांना दागदागिने व भारी कपड्यांची भारीच आवड असते. यातील भारी हा शब्द शब्दाच्या कोणत्या जातीमध्ये? बघा भारी, कडू, गोड असे जे शब्द आहे ते आपण काय करतो, नामाविषयी विशेष माहिती सांगणारे हे जे शब्द आहे तर त्यांना आपण काय म्हणतो? विशेषण म्हणतो. क्रियाविशेषण म्हणतो का? नाही. सर्वनाम म्हणतो का? नाही. क्रियापद म्हणतो का? नाही. तर पर्याय क्रमांक 1 हाच आपला उत्तर बरोबर असणार आहे. उजाडले तेव्हा सकाळचे 6 वाजले होते. यातील उजाडले क्रियापदाचा प्रकार कोणता? तर बघा मित्रांनो, उजाडले, गडगडले, मळमळले असे जर शब्द आले तर ते जे शब्द असतात ते भाव कर्तृक क्रियापदाचे असतात. म्हणून आपला पहिलाच पर्याय बरोबर आहे. धातुसाधित क्रियापदही नाही, सकर्मक अकर्मक क्रियापद नाही, संयुक्त क्रियापद पण नाही. तर आपला पहिलाच पर्याय हा बरोबर आहे. यानंतरचा प्रश्न बघा मित्रांनो, सर्वनामाचे एकूण किती प्रकार पडतात? सर्वनामाचे एकूण किती प्रकार पडतात? तर बघा मित्रांनो, सर्वनामाचे एकूण पहिला पर्याय 8, दुसरा पर्याय 6, तिसरा पर्याय 2, चौथा पर्याय 4. तर सर्वनामाचे एकूण 6 प्रकार पडतात.
पुढचा प्रश्न, हो तर अगदी बरोबर, 110 मोहरा होत्या, वाक्य प्रकार ओळखा. तर हे वाक्य जे हे उद्गारार्थी पण नाही आहे बघा, नकारार्थी नकार दिसत नाही, प्रश्नार्थी प्रश्न पण नाही, म्हणून हे जे वाक्य हे होकारार्थी होईल, म्हणून पर्याय क्रमांक 2 हेच आपलं उत्तर बरोबर राहील. मान्य या शब्दापासून तयार होणारा उपसर्गयुक्त अचूक शब्द कोणता? मान्य, बघा मान्य या शब्दापासून तयार होणारा जो शब्द आहे उपसर्ग, उपसर्ग म्हणजे काय? तर उपसर्ग म्हणजे मागाहून लागलेला. मान्य या शब्दापासून जो तयार होतो तो शब्द आहे पर्याय क्रमांक 4 अमान्य. इथं अमान्य पाहिजेत होतं, उपसर्ग सुरुवातीला लागतो बघा, अमान्य. यानंतर बघा खालीलपैकी स्वरादी वर्ण कोणते? बघा ओ औ हे स्वर आहेत म्हणजे हे नाही, अम क्ष आणि ज्ञ हे वर्ण आहेत, आणि हे बघा हे अ आ, अ आ हे पण स्वर आहे, म्हणून अम आहा हेच आपलं उत्तर आहे स्वरादी. लक्षात ठेवा मित्रांनो, अम आणि आहा हे स्वरादी आहे, हे काय आहेत? स्वरादी. प्रसिद्ध लेखक चिंत्र्य खानोलकर यांचे टोपण नाव कोणते? तर चिंत्र्य खानोलकर, आपल्याला लेखक आणि त्यांचे टोपण नाव लक्षात राहिले पाहिजे, यांची पाठ केली पाहिजे आपण. तर पहिला पर्याय दिला होता ग्रेश, दुसरा केशव कुमार, तिसरा आरती प्रभू आणि चौथा अनिल. तर याचं प्रसिद्ध लेखक चिंत्र्य खानोलकर यांचं जे टोपण नाव आहे ते आहे आरती प्रभू. याचा आपला आहे पर्याय क्रमांक 3 बरोबर, आरती प्रभू. त्यानंतर ययाती या साहित्यकृतीचे लेखक कोण आहे? ययाती या साहित्यकृतीचे लेखक पर्याय क्रमांक 1 नाशी फडके, 2 वि स खांडेकर, 3 विश्वास पाटील आणि 4 रणजित देसाई. तर ययाती या साहित्यकृतीचे लेखक आहे वि स खांडेकर. हेच आपला पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.